अरे फेल गेली, म्हणजे दाखवलं एकदम क्लिअर होते. गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर सकाळ झाली आहे आणि प्रिनेश शाळेत गेलाय आणि आज दिवसभरात काय काय होतं हे तुम्हाला कळेलच, तर ब्लॉग पूर्ण पहा. आहे आलू का पराठा आणि चहा या खायला. तर मी सकाळी बटाट्याचे पराठे बनवलेले, तर एवढीशी स्टफिंग उरली आहे, तर या स्टफिंगचा मी उपयोग कसा करते ते दाखवते तुम्हाला. पराठ्याचं स्टफिंग उरलेलं माझ्याकडे, तर मी आता हे असं वेस्ट नाही करू शकत, तर मग याचे आपण आता कटलेट करूया. कसे, काहीच करायचं नाही, याचे गोळे करते आता मी. एक घ्यायचे आणि गोळे करायचे मला. तर इथे मी हे गोळे तयार करून ठेवले, एवढ्या स्टफिंगचे एवढेच गोळे झाले. तर तव्यावर आपण तेल गरम करत ठेवूया आणि हे आहे तांदळाचं पीठ, जे आपण थोडंसं घेणार आहोत. तर आता आपण सर्व गोळ्यांना पीठ लावून झालेलं आहे. आता फक्त तर हे गरम पण झालंय तवा, तर एक एक इथे तयार आहेत आपले क्रिस्पी कटलेट, ज्याचा उपयोग आपण असंच खाऊ शकतो. तर मी गॅस बंद करते, झालेत तयार ते. आज माझं जेवण फार लवकर झालं.
कोणच नाही आहे आज अंगणात, नाहीतर इथे पूर्ण असं गोकुळ कसं असतं, पूर्ण गाई वगैरे बसलेल्या असतात. काल तर दोन दोन होते, आज एक पण नाही आहे. किती मस्त झोपली आहे. मी प्रिनेशची वाट बघते, आता त्याचा टाईम झाला यायचा. आज माझं जेवण लवकर झालं म्हणून मी लवकर फ्री झाली. माकडांनी हैराण केले बघ, दिसला दिनेश अकलवतोय त्यांना. तू चल अभ्यास करायला जाऊया.
मामा टेबल केन्ना मागयतले ते?
ते मागीर फर्स्टान मागूया, आता नका. नळे सगळे काय नाही, आमचे नळे फोडून टाकतात. चल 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 भितर चल, होमवर्क करपाचो आसा. बरं चला चल चल. तर खूप दिवस झाले मला ना एक चहा ट्राय करायची होती, पण काय होतं ना, आमच्या घरी ऑलरेडी चहा बनते आणि मग मला ती बनवता येत नाही. तर मी विचार केला आज मला माझ्यासाठीच बनवायची, तर एक कप बनवून टाकूया. तर हो, तर चहाचं नाव आहे कॅरेमल टी. तुम्ही बघितलं असेल, खूप व्हायरल झाली आहे ती. सो आपण पण ट्राय करूया, खरंच बनते का तशी. कॅरेमल टी बनवण्यासाठी ना आपल्याला साखर घालायची आहे, मेल्ट करायची आहे साखर. हळूहळू कॅरेमल होते. त्याच्यात आपण ना आलं आणि हे घालूया. इथे मी आता पाणी मेल्ट करूया, अजून थोडीशी मेल्टच झाली आहे, बघू शकता कॅरेमलमध्ये हे झालं आहे. ह्याच्यात ना पाणी घालूया.
अरे फेल गेली, म्हणजे दाखवलं एकदम क्लिअर होते.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
हे बघू शकता मित्रांनो, म्हणजे मी जर ज्याच्यात बघितलेलं हे काहीतरी वेगळंच झालं. What is this? कॅरेमलच्या जागी हे काय झालं? बरं झालं मी दूध नाही घातलं, नाही तर काय झालं असतं त्याचं. क्षणाला तर मी ठरवलेलं की मी चहा नाही बनवणार, कारण की ती साखर जी एवढी घट्ट झाली ना त्यानेच मी घाबरली. मला वाटलं की आता तर काय फेल गेला आपला हॅक झाली आहे. असं नाही की काय झालीच नाही आहे. त्याच्यात आपण चहा पावडर घालूया, जरा उकळायला देऊया. मेल्ट झाली. मला वाटलं तर काय होतंय, होते की नाही मेल्ट म्हटलं. चलो गॅस फास्ट करूया, मी मेल्ट अजून होईल. त्याचबरोबर दूध घालूया थोडंसं बस. आणि बस आता उकळू देऊया चहा ही. आणि मला पिऊन बघायची आहे की कशी होती ही, चांगली होते की वाईट. कारण की पहिली मी खूप घाबरली काय झालं म्हणून, चिटकलं सगळं, पण नाही. आता आपली चहा ना छान उकळते. आजपर्यंत मी पॅनमध्ये कधीच चहा नाही बनवला. फर्स्ट टाइम जस्ट because he caramel चहा आहे त्याच्यामुळे मला पॅनमध्ये बनवावं लागला, नाहीतर मी पॅनमध्ये कधीच चहा नाही बनवत. पण एक ट्राय करण्यासाठी म्हणून मी आता रेडी आहे पिण्यासाठी. तर मी ही गाळते आणि तुम्हाला सांगते की कशी लागते. तर आता पिऊन बघते की ही पास आहे की फेल आहे चहा, कारण की जर चांगली आहे तर बरं आहे, पाहुणे आले वगैरे तर असली चहा करायला, पण जर खराब आहे तर मग.
चांगली आहे. मला वाटलं नव्हतं की चांगली असेल म्हणून, पण चांगली आहे. ज्या लोकांना चहा गोड खूप आवडतो ते लोक हे पिऊ शकतात, पण मी एवढी गोड नाही पिऊ शकत. तर एकदम गोड गोड लागते चहा. पाहिजे तर तुम्ही साखर कमी करू शकता, पाण्याची कन्सिस्टन्सी जरा वाढवू शकता. आणि येस, चांगली आहे चहा. आणि दूध थोडं वाढवू शकता, कारण की थोडीशी काळी झाली माझी चहा. दूध थोडं जास्त घाला म्हणजे थोडी गोरी दिसेल चहा. बाकी ओव्हरऑल चहा मस्त आहे, पक्कड आहे. तर तुम्ही ही कॅरेमल चहा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते, खूप छान लागते. एकदा तर ट्राय करणं बनतंच. तर माझं दूध तापलं आहे, <laughs> ह्याच्यावरून लक्ष गेलं जरासं जरी तर दूध पडतं मग. चल, ही चहा मी एन्जॉय करते. गरम आहे भरपूर. हा बरं, प्रिनेश गेलाय बड्डेला, आऊ झोपली आहे आणि मी इथे चहा पिते, कारण की मला ती चहा ट्राय करायची होती म्हणून, नाहीतर मी काय एवढ्या लेट चहा नाही पित आणि मी एवढी चहा लवर पण नाही आहे, नसली तरी चालेल मला. तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आजची कॅरेमल चहा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.